पेरू लागवडीच्या विचारात आहात तर तुम्हाला लागवडीसाठी जातीवंत कलमे कुठे मिळतील? तर कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या रोपवाटिकेमध्ये. निश्चितच या ठिकाणी सरदार म्हणजे ज्याचा ज्या फळाचा गर आतून पांढरा आहे तो सरदार किंवा लखनौ एकोणपन्नास ही जात. दुसरी आहे ज्या वाणाचा किंवा ज्या जातीचा आजचा गर हा लाल आहे तो म्हणजे ललित. ह्या दोन्ही ललित आणि सरदार या दोन्ही वाणाची कलमं कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या रोपवाटिकेमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. ही कलमं तुम्हाला साठ रुपये प्रति कलम या दराने उपलब्ध होतील. सरासरी या कलमांची वाढ ही दोन फूट तुम्हाला या रोपवाटिकेमध्ये दिसून येईल. ही कलमं जर आपल्याला हवी असल्यास निश्चितच आपण ह्या कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या रोपवाटिकेमध्ये यायचं आहे. ह्या वाणांना तुम्हाला एका वर्षानंतर लगेच फुलोरा यायला लागेल, परंतु आपण तीन वर्षानंतर ह्याला फळं घ्यायची आहेत. तर शेतकरी बंधूंनी ही जातीवंत कलमं आपल्याला साठ रुपये प्रति कलम या दराने उपलब्ध आहेत.